बीआरएसचे पदाधिकारी शरद पवारांच्या भेटीला गेलेले आहेत. बीआरएसची राज्य कार्यकारिणी राशपात प्रवेश करण्याची शक्यता आता वर्तवण्यात येते. विधानसभा निवडणूक जाहीर सुद्धा झालेली नाहीये, मात्र त्याआधी आता भेटीगाठी वाढताना पाहायला मिळत आहेत. बीआरएस आता महाराष्ट्रात गाशा गुंडाळणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे, कारण बीआरएसचे पदाधिकारी शरद पवारांच्या भेटीला गेलेले आहेत. बीआरएसची राज्य कार्यकारिणी राशपात प्रवेश करण्याची शक्यता वर्तवण्यात येते. दरम्यान या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, बीआरएस पदाधिकारी शरद पवारांच्या भेटीला गेलेले आहेत, यामागचं कारण?
प्रज्ञा, खरं तर अगदी मोठ्या गाजावाजात आणि जाहिराती करत महाराष्ट्रामध्ये प्रवेश केलेला बीआरएस पक्ष जो आहे तो आता संपूर्णपणे विलीन होणार आहे राशपमध्ये, म्हणजेच शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये हा संपूर्ण पक्ष विलीन होणार आहे. आणि याबाबतची अधिकृत माहिती अगदी काही मिनिटांपूर्वी बीआरएसचे सचिव जे प्रदेश राज्याच्या कार्यकारिणीवरती होते बीजे देशमुख त्यांनी काही वेळापूर्वी माध्यमांशी येऊन सांगितलेलं आहे. जी चर्चा वरती शरद पवारांसोबत काही वेळापूर्वी चाललेली होती, बराच काळ बीआरएसचे सर्व कार्यकर्ते, प्रदेश सरचिटणीस वरती असणारे सगळे पदाधिकारी जे आहेत ते सगळे पदाधिकारी शरद पवारांच्या भेटीसाठी पुण्यामध्ये आलेले होते आणि त्यांच्या माध्यमातून हा संपूर्ण पक्ष जो आहे तो राशपमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये विलीन होणार आहे आणि याबाबतची तारीख जी आहे ती लवकरात लवकर काढणार असल्याचे देखील माहिती या सगळ्यांनी दिलेली आहे.
जी
आणि एक मोठा कार्यक्रम करत या संपूर्ण बीआरएसचं विलीनीकरण जे आहे ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार यांची पार्टीमध्ये जो आहे तो करण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिलेली पाहायला मिळते. प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.